सर्वात भयंकर खुनी ऑटो शंकर, हत्या करून प्रेते जाळून समुद्रात टाकणारा खुनी. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. आज आपण त्या कुख्यात सिरियल किलर गौरीशंकर उर्फ ऑटो शंकरबद्दल बोलणार आहोत, ज्याने आपल्या दहशतीने संपूर्ण तमिळनाडू हादरवून टाकले होते. रोजगाराच्या शोधात तो एका छोट्या गावातून मद्रासला आला. आता मद्रासला चेन्नई म्हणून ओळखले जाते आणि हळूहळू एक क्रूर गुन्हेगार बनला. मात्र कधीकाळी हा माणूस चित्रकला आणि चित्रपटांचा शौकीन होता. गौरीशंकरचा जन्म एकोणीसशे पंचावन्नमध्ये तमिळनाडूच्या वेल्लूर जिल्ह्यात झाला. मोठा झाल्यावर तो रोजगाराच्या शोधात चेन्नईला गेला. डान्स, पेंटिंग, दारू आणि सिनेमांचा शौकीन असलेला गौरीशंकर सुरुवातीला पेरियार नगरमध्ये पेंटिंगचे काम करू लागला. त्याचवेळी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात तमिळनाडू सरकारने दारूवर बंदी घातली. या काळात दारू तस्करीत मोठा फायदा पाहून त्याने तस्करीला सुरुवात केली. काही काळानंतर सरकारने बंदी हटवली, पण तोपर्यंत गौरीशंकर ऑटो शंकर म्हणून ओळखला जाऊ लागला. दारू तस्करी व वेश्या व्यवसायासाठी महिलांची वाहतूक करू लागला. लवकरच त्याने स्वतःचा एक गुन्हेगारी गट तयार केला. या टोळीमध्ये त्याचा लहान भाऊ मोहन, मेवणा एल्डिन आणि मित्र शिवाजीसह जयवेलू, राजारामन, रवी, पलानी आणि परमासिवम हे गुन्हेगार सामील होते. काही काळातच त्याने सेक्स रॅकेट चालवायला सुरुवात केली. पोलिसांच्या अहवालानुसार एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्याच्या सेक्स रॅकेटमध्ये असलेली ललिता नावाची मुलगी तिच्या साथीदारासह पळून गेली. काही दिवसांनी ऑटोशंकरने त्यांना शोधून काढले आणि ललिताची हत्या करून तिचा मृतदेह जमिनीत गाडला. तिच्या साथीदाराला जिवंत जाळून त्याचे अवशेष समुद्रात टाकले. त्यानंतर त्याने आणखी तीन लोकांची हत्या करून त्यांच्या मृतदेहांना परियार नगरमध्ये गाडले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मोठा गदारोळ झाला, जेव्हा शहरात नऊ मुली बेपत्ता झाल्या. त्यांच्या नातेवाईकांनी ऑटो शंकरवर संशय व्यक्त केला. या दरम्यान त्याने शुभलक्ष्मी नावाच्या मुलीला पळवण्याचा प्रयत्न केला, पण ती बचावली आणि तिने थेट पोलिसात तक्रार दिली. शंकरला लगेच अटक झाली, पण राजकीय लोकांच्या पाठिंब्यामुळे तो लगेच जामिनावर सुटला. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम जी रामचंद्रन यांच्या मृत्यूनंतर राज्यपाल राजवट लागू झाली.
बेपत्ता मुलींच्या पालकांनी राज्यपालांकडे धाव घेतली. त्यामुळे पोलिसांवर मोठा दबाव आला आणि त्यांनी शंकरच्या टोळीतील एल्डिनला अटक करून त्याला सरकारी साक्षीदार बनवले. लवकरच पोलिसांनी ऑटो शंकरला अटक केली आणि त्याने आपल्या गुन्ह्यांची कबुली दिली. शंकरच्या सांगण्यावरून पोलिसांनी पेरियार नगरमधील एका ठिकाणी उत्खनन केले आणि मृतदेह बाहेर काढले. या प्रेतांना सिमेंटच्या भिंतीत लपवण्यात आले होते. शंकरला मद्रास सेंट्रल जेलमध्ये टाकण्यात आले, पण एकोणीसशे नव्वदमध्ये तो तेथून पळून गेला. संगनमतामुळे काही अधिकारी निलंबित करण्यात आले. त्यानंतर त्याला ओडिसाच्या राऊरकेला येथे पकडण्यात आले आणि पुन्हा तुरुंगात डांबण्यात आले. कोर्टाने ऑटो शंकरला सहा हत्यांच्या गुन्ह्यात दोषी ठरवले. एकतीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्याचा मेहुणा एल्डिन आणि मित्र यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचा भाऊ मोहन आणि इतर पाच साथीदारांना जन्मठेपेची शिक्षा झाली. अखेर सत्तावीस एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सालेम सेंट्रल जेलमध्ये ऑटो शंकरला फाशी देण्यात आली.